बातमी मनोज जरांगे यांच्या वक्तव्याची. मुंडेंची क्रूर कामे करणारी टोळी ही संपली पाहिजे असं मनोज जरांगे यांनी म्हटलंय. मनोज जरांगे यांनी या संदर्भात मागणी केली आहे. तर कट रचणारा खरा गुन्हेगार आहे असंही मनोज जरांगे यांनी म्हटलंय. मनोज जरांगे यांनी बीड घटनेवरती भाष्य केलेलं आहे. क्रूर कामे करणारी टोळी ही संपली पाहिजे, त्यासाठी पोलिसांनी प्रयत्न करावेत आणि या सर्व प्रकरणातील संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य जो गुन्हेगार आहे त्याला शिक्षा व्हायलाच पाहिजे असं सुद्धा मनोज जरांगे यांनी विधान केलंय.
पैसे आणि पदं पाहिजे यासाठीच जन्म घेतला. क्रूर आहे हा, क्रूर आहे, एकदम क्रूर आहे. याला क्रूर नाव सुद्धा कमी ह्या धनंजय मुंडेला. कारण काय असतं, खून करणाऱ्यापेक्षा खुनाचा कट रचून खून घडून आणणारा सगळ्यात मोठा गुन्हेगार असतो. आणि खंडणीतला हा खून घडून आणणारा आहे तो सामूहिक कटात आहे. आणि खंडणीतल्या त्या सरमाडा का कोण आहे तो सरमाड, त्याला सुद्धा साथ देणारा हा सरकारमधलाच मंत्री आहे. त्यामुळे हा सुद्धा गुन्हेगार आहे.